की आम्ही लाईन ऑर्डर कायदा हातामध्ये घ्यायला मागत नाही पण ज्या पद्धतीने यांच मंत्रालयामध्ये मिटिंग होऊन मंदिर तोडून टाकाच लगेच इकडे आयुक्त साहेब सुद्धा लगेच त्यांच्या अधिकारी सुद्धा मग लगेच पोलिसांना हे करून पोलीस लोक पण एवढे तत्परतेने पुढे येतात मला सुद्धा त्याचे त्याच्याबद्दल पण मला थोडा शंका वाटायला लागलेली आणि पण इथे या ज्या काही गोष्टी घडतात आणि घडत आहेत या सर्व गोष्टीची कल्पना एक मी शिवसेना प्रमुख पक्षाचा उपनेता म्हणून जिल्हा प्रमुख आहे शिवसेना जिल्हा अध्यक्ष आहे आम्ही सर्वजण आता एक आम्ही चर्चा करू त्याबाबत आम्ही आमचे पक्षाचे नेते शिंदे साहेब यांना आम्ही या सर्व गोष्टीची आम्ही कल्पना दिलेली आहे आणि शिंदेसाहेबांनी सांगितलेलं वेगवेगळेला देऊ कुठल्याही परिस्थितीमध्ये या इथल्या सर्वसामान्य जनतेला ब्रिटिश पकडलं जाणार नाही आणि जनतेला चाहिए ले या धार्मिक भावना कोणाच्याही दुखवल्या जाणार नाही याची काळजी आपण घेऊ असा संदेश माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब यांनी दिलेला आहे आणि तसं आम्ही त्यांच्याबद्दल मेसेज पोहोचवलेला प्रशासनाने जर जबरदस्ती जर कायदा आम्ही पण कायदा हातात घ्यायला मागत नाहीत त्यांनी पण कायदा हातात घेऊन जर कायद्यात जाऊन जर प्रशासनाने इथेने काय करायचा प्रयत्न झाला तर इतर रक्तरंजित इतिहास घडला जाईल आम्ही गोळ्या खायला आणि तयार आहोत आम्ही अटक तर होणार आहे पण आम्ही त्याच्या मार्गाने काही आम्ही का करायला तयार तयारच शेवटी काही झालं तरी चालेल पण मंदिर वाचवण्यासाठी जीवाचा त्याग करायला सुद्धा जवळच आहे या इथले एक स्थानिक नगरसेवक हो आहे आणि त्याच्याबरोबर आमदार याला जास्त हे झालंय की वातावरण कसं खराब करता येईल हे चाललेलं आणि आणि आम्ही मी तर सांगितलं आता आम्ही या तक्रारी मोदी साहेबांपर्यंत आहेत आम्ही चहापर्यंत पोहोचवणार वडील साहेबांपर्यंत पोहोचवणार आहोत आम्ही आणि शिंदे साहेबांपर्यंत आम्ही पोहोचवणार शिंदे साहेबांच्या जर आम्ही जरूप आमची उद्याच एखाद्या वेळेस याबाबत साहेबांची चर्चा पण होईल आणि त्याबाबत आम्ही जो डिजिटल साहेब जे काय प्रशासनाचे बोलायचं ते बोलतील हे बघा इथं भाजप शिवसेना युती ही एक आहे भाजप शिवसेना युती आहे महाराष्ट्रामध्ये सर्वकडे शिवसेना भाजप युतीच्या मार्गाने चाललेल्या आहेत आणि चांगल्या पद्धतीने गुन्हे गोळून आणि सर्व गोष्टी चाललेल्या आहेत फटका रहे। रहे हा फटका शिवसेना भाजप युतीला बसणार आहे हा एन कंपनीला बसणार आहे आमदाराच्या कंपनीला बसणार आहे म्हणून त्याचा हा स्वार्थ चाललाय सर्व काय बिघडवण्याचा कार्यक्रम केले की प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे त्यांना त्याचा त्रास होणार आहे म्हणून हे त्यांचं स्वयंच या नव्या वातावरण कसं बिघडायचं तसं त्यांचा तो, तो प्रयत्न चाललेला आहे महायुती आमच्या अभेद आहे ज्या पद्धतीनं जे काय महायुतीच्या माध्यमातूनच आम्ही आम्ही लढाई लढाई आम्ही लढणार आहोत छोटे आमचे पक्षप्रमुख आहेत फडणवीस साहेब आहेत मोदी साहेब आहेत आणि सर्वच ते बघतो बघा इथं सेना बघतोय आमचं जिथे कोण येत आहे आमच्या आमची इत्याच आहे आमची तयारी पूर्णपणे आहे आणि आमचे नव्या मुंबईमध्ये आता पंधरा पंधरा दिवसाला जे कार्यक्रम चालत शिवसेनेची शिवसेनेची वाढणारी ताकद बघून हे काही लोकांना ते खुपचं आहे आणि ते चालले